नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव ओंकार. मी जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पोस्ट ऑफिस GDS ग्रामीण डाकसेवकमध्ये फॉर्म भरला असेल आणि याची सेकंड मेरिट लिस्ट केव्हा लागणार आहे याची तारीख मी ही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ हा कमी जाणार आहे आणि किती पर्सेंटवर सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी या चॅनलवरती घेऊन येत असतो आणि जास्त करून पोस्ट ऑफिस GDS ग्रामीण डाकसेवक भरतीच्या रिलेटेड या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि 10वी 12वीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सेकंड मेरिट लिस्टची वाट पाहत असाल तर ही मेरिट लिस्ट केव्हा लागणार आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट लिस्ट ही 22 मार्चला लागली होती आणि त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे 7 एप्रिलपर्यंत होते आणि यामध्ये 50% विद्यार्थी हे फेक होते, म्हणजे त्यांचे मार्क हे त्यांनी भरपूर भरले असल्यामुळे त्यांचे सिलेक्शन झाले पण त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले नाही, कारण की त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेले नाही. आणि किती पर्सेंट लोकांची विद्यार्थ्याचे सिलेक्शन झाले आहे तर फक्त आणि फक्त 40% विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात फक्त 700 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. टोटल जागा 1496 होत्या, त्यातील फक्त 700 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. आणि विचार करू शकता विद्यार्थी मित्रांनो किती पोस्ट ह्या उरलेल्या आहेत ज्या ठिकाणी ती जागा भरणार आहेत ते म्हणजे ह्या लिस्टमध्ये. आणि ही लिस्ट सेकंड मेरिट लिस्ट ही तुम्हाला 17 एप्रिलच्या अंदर अंदर पाहायला मिळेल. 17 तारखेच्या आत ही मेरिट लिस्ट लागणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ हा कमी जाणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही PW PWD कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला 80च्या वर टक्के मार्क असतील तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि तुमचंही सिलेक्शन होणारच आहे 80च्या वर मार्क्स असतील तर. जर तुम्ही EWS कॅटेगरीचे असाल आणि तुम्हाला 90%पेक्षा जास्त मार्क असतील तर तुमचंही सिलेक्शन होणार आहे. आणि जर तुम्ही ओपन आपलं OBC कॅटेगरीचे असाल, तुम्हाला दहावीमध्ये 92%च्या वर मार्क्स पडले असतील तर हे तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला कमीत कमी 94च्या वरती मार्क असतील तर तुमचे सिलेक्शन होणार आहे. Thank you विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मोर व्हिडिओज के लिए.